तुम्ही कधी गॅसवरती असं वांग भाजून त्याचं भरीतच बनवलं असेल, पण असं वांग आहे ना गॅसवरती भाजून भरीत न करता त्याची भाजी बनवली आहे का? खूपच टेस्टी लागते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर इथं मी घेतली तशी ही चार वांगी आणि ही रेसिपी बनवत असताना ना यासाठी काळीच वांगी घ्यायची. जर तुमच्याकडे हिरवी किंवा हलकी लालसर असली ना ती नका घेऊ, कारण त्यामध्ये ना बीचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. जर तुम्हाला ती वांगीसुद्धा कोवळी भेटली ना तरीसुद्धा चालतील. आता ही वांगी आहेत ना स्वच्छ करून घ्यायची आहेत, तर याला चिरा पाडून घ्यायचे आहेत आणि जर आतमध्ये कीड वगैरे असेल ना चेक करायचं आहे. आणि वांग आपल्याला एका बाउलमध्ये इथं पाणी घेतले मी आणि या पाण्यामध्ये घालून घ्यायचे, जेणेकरून वांगी जी आहेत ना ती काळी पडणार नाहीत. आता इथं मी एक जाळी घेतलेली आहे, जी आपण मोठी वांगी किंवा भरीत बनवण्यासाठी वांग भाजतो तीच जाळी घेतलेली आहे. जर जाळी नसेल ना तर डायरेक्ट तुम्ही जाळी न ठेवता सुद्धा भाजून घेऊ शकता. आता ही वांगी आहेत ना छान खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत. फक्त यामध्ये आपल्याला तेल वगैरे अजिबात लावायची गरज नाहीये. जो स्मोक आहे ना तो स्मोक आतपर्यंत भेटला पाहिजे वांग्यांना आणि वांग बघा हलकंसं मऊ झालं पाहिजे. त्यासाठी ना दोन्ही साईडनं फिरवून फिरवून ही वांगी छान अशी भाजून घ्यायची आहेत. आणि वांग कितपत शिजले किंवा काही वेळेला काय होतं ना वांग बघा भाजल्यानंतर थोडंसं नरम पडतं, मग यावेळेस आपल्याला ही वांगी आहेत ना काढून घ्यायची आहेत. अगदीच जास्त डाग पडेपर्यंत सुद्धा भाजू नका, नाहीतर मग काय होईल वांग हलकंसं कडवटसर लागू शकतं. तर इथं ही वांगी सगळी मी याच पद्धतीनं भाजून घेते. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. इथं ही वांगी आहेत ना भाजल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेले आणि यामध्ये घातले मी, हिंदीमध्ये याला सरसो का ऑइल म्हणतात आणि मराठीमध्ये आपलं मोहरीचं तेल म्हणतात. तर हे मोहरीचं तेल जे आहे ना ते कच्च्या घाण्यावरचं आहे, शिवाय केमिकल फ्री आहे आणि आपल्या हृदयासाठी सुद्धा खूप छान आहे. तर अगदी एक चमचा हे तेल घालून घेतलेले, मीठ घातलेले, यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलेले, हळद आणि हे चांगलं असं कोट करून घ्यायचे, हलवून घ्यायचे, जेणेकरून जो काही मसाला आहे ना तो आतपर्यंत देठापर्यंत पोहोचला जाईल. जर असं करून सुद्धा जात नसेल ना तर थोडा थोडा बघा गेलेला आहे मसाला आणि वांग छान असं मऊ सुद्धा झालेलं आहे. असं मऊ करून वांग घेतले ना तर भाजी इतकी टेस्टी लागते ना. तर तुमच्याकडे जर आहे ना चूल असेल ना तर चुलीवर सुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. जे कोणी गावाकडचे असतील ना तर त्यांनी ही भाजी बघा चुलीवरती बनवली असेल, कारण खूप जुनी भाजी आहे ही, पण टेस्ट जर म्हणाल ना खूपच भारी लागते. आता ही वांगी छान अशी मॅरिनेट करून झालेली आहेत. मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये हिरव्या मिरच्या, ओलं खोबरं, आलं, लसूण घातलेलं आहे आणि त्याचबरोबर आहे ना एक टोमॅटो मीडियम साईजचा कट करून घातलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि अगदी बारीकसर हे ना मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. जितकं बारीकसर वाटता येईल ना तितकं बारीकसर वाटून घ्या, कारण वाटण जितकं बारीकसर असेल का नाही तितकी भाजी छान अशी मिळून येते. आता इथं कढई ठेवली आहे, कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेले, एक चमचा जिरं घातलेले आणि यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक कट केलेले कांदे घातलेले आहेत. तर कांदा तुम्ही असा कटसुद्धा करून घेऊ शकता, नाहीतर मग आहे ना डायरेक्ट छोट्या किसणीने ना किसूनसुद्धा घालू शकता. खूपच भारी टेस्ट येते असा असा कांदा बारीकसर कट केल्यामुळं. आणि दुसरा फायदा एक असा होतो की भाजी जी आहे ना ती मिळून सुद्धा येते. आता कांदा लवकर भाजण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपण आहे की नाही वांगी मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्याच्यासाठी आहे ना बेतानं मीठ घाला. जास्त मीठ जर घातलं ना तर भाजी खारटसर सुद्धा होऊ शकते, म्हणून अगदी बेतानं मीठ घालायचं. आता जे वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं भाजून घ्यायचं. तर इथं जो आपण मसाला वापरला होता की नाही तो पूर्ण कच्चा वापरला होता, म्हणजे कांदा, खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची जे काही घातलं होतं ना ते सगळं कच्चं घातलं होतं. म्हणून आहे ना तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर यामध्ये घालायचं आहे ताजा मटार. ताजा मटार आणि वांग कॉम्बिनेशन खूप भारी लागतं बरं का. आता हा ताजा मटार आहे ना मसाल्यामध्ये छान असा परतून घ्यायचा, जेणेकरून मटारसुद्धा पटकन असा शिजला जाईल. आणि असा परतून घेतल्यामुळं काय होतं, मटार लवकर मऊसुद्धा पडतो. एक दोन ते तीन मिनटं चांगला असं परतून घेतल्यानंतर आहे ना यामध्ये याच्यावरती आपल्याला परत एकदा झाकण ठेवायचं आहे. झाकण मारलं ना की मग काय होतं, मटार जो आहे तो आतल्या आत छान असा वाफळला जातो आणि मसालेसुद्धा आहेत ना छान बघा भाजून झालेले, तेल सेपरेट झालेले. आणि बेसला जर चिकटलं असेल ना कढईच्या तर थोडंसं असं खरडून घ्यायचं, कारण सगळे मसाले आपण यामध्ये कच्चे वापरले होते. तर मला तुम्ही सांगा, वांग्याची ही भाजी तुम्ही कधी या पद्धतीने खाल्ली आहे का, आणि तुम्ही वांग्याची भाजी अजून वेगवेगळ्या पद्धतीने कशी करता मला नक्की कळवा कमेंटमध्ये. तर माझी ही पद्धत तुम्हाला आवडली असेल ना तरीसुद्धा सांगा. आता यामध्ये ना काही बेसिक मसाले घालायचे, जसे की धन्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे, गोडा मसाला आवर्जून घाला. आणि इथं मी घातले आपला घरगुती ठेवणीतला.
कांदा लसूण मसाला, यामध्ये एक चमचा बेडगी मिरचीची पावडर घातलेली आहे रंगासाठी आणि त्याचबरोबर आहे ना अगदी अर्धा चमचाला सुद्धा कमी हळद घालून घेतलेली आहे. हा मसाला चांगला बघा परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला चिटकू नये कढईला, त्यासाठी आहे ना यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता बघा वांगी जी होती ना आपण भाजून घेतली होती आणि यामध्ये जर आपण थंड पाणी घातलं ना तर काय होतं, वांग पटकन शिजलं जात नाही आणि शिवाय त्याची चवसुद्धा बिघडली जाते. म्हणून शक्यतो आहे ना वांग्याची या पद्धतीने भाजी बनवत असताना आहे ना त्यामध्ये गरम पाणीच घाला आणि गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, भाजीला तवंगसुद्धा खूप छान येतो. परत एकदा झाकण लावायचं आहे आणि परत एक दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकताय तेल काय सुरेख असं आलेलं आहे भाजीला आणि भाजी जी आहे ना मस्त घमघमाट सुटलाय मसाल्यांचा. आता जी मॅरिनेट केलेली वांगी होती ना ती यामध्ये घालून घ्यायची आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. वांगी जी आहेत ना ती मसाल्यांमध्ये छान अशी कोट झाली पाहिजेत. अगदी भरून वांग्यापेक्षा भरून वांग जे करतो ना आपण त्याच्यापेक्षा आहे ना हे खूप भारी आणि शिवाय झटपट तयार होणार आहे. आणि जर तुम्ही ऑफिससाठी या पद्धतीचं जर वांगं बनवून नेलं ना ऑफिसच्या डब्याला तर तुम्हाला आहे ना या भाजीची रेसिपीच विचारतील, इतकं भारी आणि इतकं टेस्टी होतं, शिवाय कमी वेळेमध्ये होतं. आता यामध्ये ना पाणी घातल्यानंतर परत झाकण लावायचं आहे आणि हे वांगं आहे ना आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा वांगं भाजल्यामुळे ना वांगं शिजायला अजिबात वेळ जास्त लागला नाही. तर सुरीच्या साह्याने ना मी चेक करून बघते. तर बघा वांगं मस्त असं शिजलेले, कालवणसुद्धा छान असं मिळून आलेले. तर ही वांग्याची भाजी आहे ना तुम्ही गरमागरम भातासोबत किंवा मग फुलका किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. वरतून थोडीशी कोथिंबीर घातली ना तर अजून छान सुगंध येतो. नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान.